Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. महानगरपालिका मुलांची मराठी शाळा क्रमांक 5 सोलापूर या ठिकाणी माननीय सुगत गडहिरे, सिव्हिल इंजिनियर आणि टी बालाजी न्यूजचे सुनील भालेराव यांनी शाळेला सुशोभित करण्यासाठी शोभेचे रोप व कुंड्याचे वाटप केले. प्रशासन अधिकारी कादर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या तरी सोलापूर महानगरपालिकेच्या शाळेचा दर्जा सुधारलेला आहे. महानगरपालिका मुलांची शाळा क्रमांक 5चे मुख्याध्यापक घोळवे सर यांनी या शाळेचा उत्तम दर्जा ठेवला आहे. यावेळी शाळेतील शिक्षक व शिक्षिका, सेवक उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.